प्रधानमंत्री मोदी परदेश दौऱ्यावर आहेत सध्या आबुधाबीला आहेत एका मंदिराचं उद्घाटन त्यांनी भूमिपूजन केलं असं मी वाचलं या देशामध्ये अनेक गंभीर प्रश्न निर्माण झालेले आहेत या देशामध्ये अशांतता आणि अस्वस्थता आहे शेतकरी दिल्लीच्या दिशेनं लाखोच्या संख्येनं कूच करतो आहे मग तो पंजाबचा असेल हरियाणाचा असेल उत्तर प्रदेशचा असेल आणि त्या शेतकऱ्यांची मागणी एवढीच आहे एकतर काही कायद्यांसंदर्भात त्यांच्या मनात शंका आहेत आणि दुसरं म्हणजे हमी भाव मिनिमम सपोर्ट प्राईज बरं का जरा तुम्ही हमी भाव म्हणता किमान हमी भाव यासाठी शेतकरी देशाच्या राजधानीच्या दिशेने येतो आहे आणि त्यांना रोखण्यासाठी दिल्लीच्या सीमेवर अगदी अंबालापासून तोफा अश्रु अश्रुधुराच्या नळकंडा फोडल्या जात आहेत पाण्याच्या फवारण्या केल्या जात आहेत पोलीस गोळीबारासाठी सज्ज आहेत रस्त्यावर खिळे ठोकलेले आहेत त्यांचे ट्रॅक्टर्स आणि त्यांची वाहनं जाऊन येत म्हणून खिळे ठोकलेले आहेत त्यानंतर काही ठिकाणी पक्क्या भिंती उभ्या केलेल्या आहेत देशाच्या स्वातंत्र्य लढ्यामध्ये ब्रिटिशांनी भृत्र, सुद्धा, अशा प्रकारची दमनशाही केली नव्हती ती दमनशाही मोदी सरकार शेतकऱ्यांच्या विरोधात करत आहे स्वातंत्र्य काळामध्ये सुद्धा शेतकऱ्यांनी आंदोलनं केली आहेत लाला लजपतराय त्याचे नेते होते सगळ्यांना माहिती आणि पंजाबचेच होते ते ब्रिटिशांनी केलेल्या लाठीमारात लाला लजपतरायचं निधन झालं आणि मग शेतकरीचं आंदोलन पेटत राहिलं आता सुद्धा मोदी सरकार हे शेतकऱ्यांवर गोळीबार करण्याच्या मनस्थितीमध्ये आहे देशाच्या राजधानी शेतकरी येऊ शकत नाही आपले प्रश्न घेऊन देशाची राजधानी मोदींच्या मित्राच्या नावावर केल्यात उद्योगपतींच्या हिंदुस्थानच्या राजधानीमध्ये जर शेतकरी येणार असेल आपले प्रश्न मांडण्यासाठी आणि जर त्याला रोखलं जात असेल तर ही एक प्रकारची हुकूमशाही एकाधिकारशाही झुंडशाही आणि गुंडगिरी सरकारची सुरू आहे तुम्ही स्वामीनाथन यांना भारतरत्न देता भारतरत्न स्वामीनाथन यांनी शेतकऱ्यांच्या शेतमालासंदर्भात किंवा कृषी संदर्भात काही सूचना केल्या होत्या काही मार्गदर्शन होतं त्यात हमीभाव शेतकऱ्यांना मिळावा अशी त्यांची मागणी होती हेच मोदी सरकार दोन हजार चौदापासून सांगत आहे शेतकऱ्यांचं इन्कम दुप्पट डबल केलं जाईल डबल इन्कम सिंगलसुद्धा मिळत नाही आहे पीक विमा योजनेचं बोजोरा उडालेलं आहे महाराष्ट्रामध्ये बरं का शेतकरी ज्या स्थितीशी झुंजतो आहे बघ गारपीट असेल अवकाळी पाऊस असेल कोणी बांधावर जायला तयार नाही आहे सगळे राजकारणामध्ये अडकलेले आहे आणि तुम्ही शेतकरी आंदोलन करतो आहे त्यांना रोखताय काल माननीय उद्धव ठाकरे हे उत्तर महाराष्ट्रात होते संभाईनगरला होते आणि त्यांनी हा प्रश्न प्रत्येक सभेत मांडलेला आहे मला असं वाटतं लवकरच एक पत्रकार परिषद घेऊन साहेब शेतकऱ्यांच्या आंदोलनासंदर्भात एक आपली भूमिका स्पष्ट करतील पण ज्या पद्धतीनं शेतकऱ्यांवर तोफा रोखलेल्या आहेत असुधूळ सोड सोडला जातो त्याचा निषेध आम्ही करतो धिक्कार करतो शेतकऱ्यांसाठी बघा बघा फुगून काय सांगतात भारतीय जनता पक्ष फुगलेला बेडूक आहे हा बेडूक किती फुगला तरी बैल होणार नाही हे प्रत्येक वेळेला आकडेच फुगवून सांगतात शेतकऱ्यांच्या पदरात काहीही पडत नाही शेतकरी मूर्खा आहे का हा कष्टकरी मूर्खा आहे का जो हजारोच्या संख्येनं लाखोच्या संख्येनं हा लाँग मार्च करत चालत हां जीवाची पर्वा न करता दिल्लीच्या दिशेनं निघाला आहे तुम्ही काय त्यांना वेडा समजताय मूर्ख समजताय